नमस्कार. <clears throat> आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बदलापूर येथील आदर्श विद्यालयातील दोन शिशु वर्गातील शाळकरी मुलींवर जो अत्याचार झाला आणि त्यावेळेसपासून महाराष्ट्रातील वातावरण अगदी ढवळून निघालेलं आहे. यापूर्वी महाराष्ट्रात अशा घटना घडलेल्या आहेत, मात्र ज्यांनी ह्या घटनेत ज्यांचा हात होता किंवा ज्यांनी केल्या त्यांना तातडीनं शिक्षा काय झाल्याचं ऐकिवात नाही किंवा तसं घडलेलंही नाही. आणि त्यामुळंच अशा नराधाम वृत्तीच्या लोकांचे मनोबल वाढतं आणि ते असे गुन्हे करण्यास धजावतात. सो साधारणतः 13 जून 2016 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील कोपर्डी येथे एका शाळकरी मुलीवर ती शाळेतून घरी परतत असताना तिच्यावर अत्याचार झाला होता. त्या अत्याचार करणाऱ्या नराधामांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर अगदी फास्ट ट्रॅकमध्ये खटला पण चालला, त्यांना शिक्षा झाली. आज 8 वर्ष होऊन गेली, पण या झालेल्या शिक्षेची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. म्हणजे ही अशी आपली न्यायव्यवस्था आहे आणि या न्यायव्यवस्थेच्या ह्याच्यामुळं मग अशी विकृत मनोवृत्तीची माणसं अशी कृत्य करायला धजावतात आणि वारंवार तशी कृत्य करत राहतात. गेल्या म्हणजे ज्या दिवशी बदलापूरच्या हे शाळेत प्रकरण घडलं त्यानंतरच्या कालपर्यंतच्या 9 दिवसात महाराष्ट्रात दररोज अशी एक घटना घडली आहे, हेही तेवढंच खरं आहे. मग याला आळा घालण्यासाठी काय करावं लागेल? मग बदलापूरच्या घटनेमुळं मानवी उद्रेक झाला. बदलापूर येथील रेल्वे रुळावर जवळपास 10 तास नागरिकांनी तिथं ठिय्या मांडून रेल्वे वाहतूक ठप्प केली होती आणि मग यामुळं सरकारविरुद्धची नारेबाजी, पोलीस यंत्रणा याबाबतचा लोकात असणारा रोष बाहेर दिसून आला. मात्र त्यानंतर अनेक राज्यात ठिकठिकाणी मूकमोर्चे निघाले, मोर्चे निघाले, निषेध करण्यात आला, पण त्याचा अद्यापही काही उपयोग झाला आहे असं दिसत नाही. सरकारनं मग ह्याच्यावर SIT नेमली, हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालू असं आश्वासनही दिलं. त्यामुळं मात्र राज्यातील नागरिकांचं समाधान झालंय असं दिसून येत आहे. आज <clears throat> काल उच्च न्यायालयानं महाविकास आघाडीला महाराष्ट्र बंद करता येणार नाही असा आदेश दिल्यानंतर आज महाविकास आघाडीच्या प्रमुख असे नेते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दादर येथील शिवसेना भवनाच्या समोरील चौकात काळ्या फिती बांधून आपल्या समर्थकासह या घटनेचा निषेध नोंदवला. तर ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार, त्यांच्या खासदार कन्या सुप्रिया सुळे आणि त्यांच्या समर्थकांनी पुणे येथे निषेध नोंदवला. तर काँग्रेसचे राज्य अध्यक्ष नाना पटोले यांनी ठाण्यात निषेधाचं साठी ठिय्या मांडून बसले होते. राज्यातील प्रत्येक जिल्ह्याचं ठिकाण, तालुक्याच्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते, नेते, समर्थकांनी अशाच प्रकारे निषेध नोंदवला आणि या कृत्याच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. काल ज्यांनी कोणी या उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती त्यांना त्यांच्या याचिका दाखल करण्याविषयी कोणाला काही हे नव्हतं, पण जो याचिका दाखल करता होता तो कोणाचं पिद्दू आहे हे सर्व महाराष्ट्र जाणत असल्यामुळे साहजिकच याचा रोषही या रोषालाही महायुती सरकारलाच सामोरं जावं लागलं आहे आणि लागेल. आता अशा घटना घडू नयेत असं सर्वांचं मत आहे. त्यासाठी मग काय करायचं काय नाही यासाठी चर्चा चर्वण चालू आहे. महाराष्ट्र आज एकूण पाहिलं तर 70% घटना या बाल लैंगिक अत्याचाराच्या घडत आहेत अशी आकडेवारी सांगते. त्यामुळंच मग मोठ्या शहरं किंवा अगदी तालुका लेवलची ठिकाणी लहान मुलांना बॅड टच, गुड टच याचं प्रशिक्षण दिलं जातं. धाराशिव येथील परिसर फाउंडेशननंही गुड टच बॅड टचच्या साठी कार्यशाळेचं आयोजन केलं असून ही ऑफलाईन पण कार्यशाळा आहे आणि तुम्हाला त्याचा ऑनलाईन पण त्याचं हे घेता येणार, लाभ घेता येणार आहे. तर अशा हे घडू नये यासाठी मग सर्व समाजातून त्यासाठी काहीतरी ठोस असा उपाय पुढे यावा लागेल. त्याचबरोबर कायदा एक कायद्यानुसार कायद्यात थोडा बदल करावा लागेल आणि त्या नराधमाला शिक्षा झाल्यानंतर त्या शिक्षेची अंमलबजावणी अगदी लागलीच झाली तरच मग अशा घटनांना आळा बसेल, हे मात्र नक्की. तुर्तास एवढंच. धन्यवाद.